एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी सोलापुरात जागोजागी पाणपोई केंद्र सुरू केली.
दरवर्षी उन्हाळ्यात सामाजिक कार्याचं भान ठेवून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे हे स्वखर्चानं पाणपोई केंद्रे सुरू करत असतात. यंदाही सोलापूर जिल्ह्यात तापमानात वाढ होत असताना आणि सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी सोलापुरात जागोजागी पाणपोई केंद्रे सुरू केली आहेत. दरम्यान सैफुल आणि हत्तुरे वस्ती भागात पाणपोई केंद्र सुरू करण्यात आलं. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी एम के फाउंडेशन ही संस्था यंदा तीव्र उन्हाळ्यात सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिल्यानं एम के फाउंडेशनचं सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
मी एम के फाउंडेशनकडून उन्हाळा असल्यामुळं पाणपोई सुरुवात करण्यात आलेलं आहे. तर सर्व बाहेर गावावरून जे शेतकरी असतील आपल्या कामासाठी सोलापूरला येणाऱ्यांना त्याचा शंभर टक्के लाभ होईल एवढंच सांगतो.